नमस्कार मी माहिती कार्यकर्ता आज मी प्लॅनिंग सातारा नगर रचना विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या विरोधात बांधकाम व बिनशेती परवानगीची ऑनलाईन प्रकरणे जी आहे ती प्रलंबित राह असल्या कारणाने त्यांच्या निषेधार्थाचं एक दिवशी आंदोलन छेडलं होतं त्या आंदोलनानं महाराष्ट्र शासन आणि स सातारा सहाय्यक्षला यांनी प्रतिसाद देऊन सदर प्रणाली ही लवकरात लवकर चालू करण्यात येईल आणि आज त्याची ट्रायल बेस आज त्यांनी आजच्यात चालू केलेली आहे चांगल्या दर्जाची परंतु आपली पुनश्च मागणी अशी आहे की दोन हजार तेवीसपासून जी असता काय जी काही प्रकरणं ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अडकलेली आहेत किंवा प्रलंबित आहेत की ज्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब दीनदलित बहुजन समाजाची प्रकरणं आहेत ती प्रकरणं त्यांनी ऑफलाईन पद्धतीने स्वीकारून त्याला त्वरित मंजुरी देण्यात यावी याबाबतीत त्यांनी सकारात्मक आपल्याशी चर्चा केलेली आहे विचारविणे केलेलं आहे आणि याबाबतीत ते शासन लवकरच त्याबद्दल अध्यादेश जारी करणार आहेत की जेणेकरून जी वर्ष प्रलंबित असणारी प्रकरणं लवकरात लवकर मंजूर होतील जेणेकरून सर्वसामान्यांना जी शासकीय मान्यतेची घरा करावी लागतात त्यामधून त्यांना मान्यता मिळणार आहे आणि जर ही बी पी एस प्रणाली जर व्यवस्थित चालू झाली नाही तर पुढील आठ दिवसात महाराष्ट्र राज्याचे जे संचालक आहेत मान्य अविनेश पाटील यांना काळे फासण्याचा इशारा मी याबाबतीत प्रशासनाला दिलेला आहे आणि त्याची अंमलबजावणीही मी त्या पद्धतीने करणार आहे त्यामुळे पुन्हा मला महाराष्ट्र शासनाला आणि स संचालक ऑफिसला नगररचना विभागाला आणि महसूल विभागाला मी सूचित करू इच्छितो की सदर ऑन आँ, ऑनलाईन प्रणाली ही त्वरित व्यवस्थित चालू करण्यात यावी आणि सर्वसामान्याला होणाऱ्यांना हात त्रासापासून त्यांना मुक्त करण्यात यावं आणि या बाबतीत मी पुन्हा प्रशासनाला एक अजून विनंती करू इच्छितो की सध्या राजकीय अस्थिरता आहे याचा गैरफायदा घेऊन सर्वसामान्य बहुजन समाजाला तुम्ही भेटी धरू नका आणि जर तसं धरलंच तर त्याचे दुष्परिणाम काय होतील हे मागील इतिहास जाणून आहातच आणि ह्याचे पूर्ण पुनर् इतिहास करण्याची वेळ आणून देऊ नका जय हिंद जय महाराष्ट्र